हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचदा केस आपले खूप गळतात, अगदी निस्तेज आणि कोरडे होतात आणि कधी कधी तर केसामध्ये खूप कोंडा होतो आणि अशा अनेक समस्यांना आपण तोंड देत असतो. तर घरच्या घरी अगदी स्वस्त आणि मस्त आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं तर हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे सगळे आपल्याला जे काही आहेत फुलं वगैरे आहेत आणि तर सगळे आपल्याला हे बागेमध्ये उपलब्ध होतात आणि एकदम स्वस्तमध्ये असं आयुर्वेदिक तेल तयार होतं. आणि बाहेरचे एवढे महागडे महागडे तेल आणण्यापेक्षा जर आपण का घरीच जर आयुर्वेदिक तेल बनवलं ना तर भरपूर असा आपल्या केसांना फायदा होतो, केस गळती वगैरे पण पूर्ण कमी होते. तर मी इथं खोबरेल तेल घेतलेलं आहे जे आपण सगळेच यूज करतो. तर मी ते 1 लिटर खोबरेल तेल घेतलेलं आहे. याचं जास्त म्हणजे जे काही आपण पानं वगैरे घालतो ना तर त्याच्यामध्ये हे तेल खूप आटलं जातं. तर मी इथं 1 किलो असं घेतलेलं आहे आणि थोडंसं जे काही मोहरीचं तेल आहे तर ते दोन्ही मिक्स करून असं तेल घेतलेलं आहे. आणि जे काही आपल्या घरगुती जे काही सगळं सामान आहे ना तर तेच घेतलेलं आहे आणि त्याच्यापासून आयुर्वेदिक तेल असं बनवणार आहे. तर मी ते एक कांदा घेतला आहे, तो असाच ठेचून घेतलेला आहे. तर जास्त काही चिरून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. तर एक कांदा ठेचून घेतलेला आहे आणि जी काही जास्वंदीची फुलं, कढीपत्ता, तुळशीची पानं, कोरफड, मेथी आणि जे कापूर असतो ना तर तो त्याच्यामध्ये घालायचा. एकदम छान असे केस होतात. तर इथे सगळे मी कढीपत्त्याचं पानं वगैरे सगळी काढून घेते. आता 1 किलोला थोडंसं कमी असेल तेल, नाही तरी बरोबर 1 किलोच आहे, थोडंसं कमी घातलेलं आहे. आणि तर त्याच्यामध्ये ही सगळी तेल जेव्हा पूर्ण कडकडीत गरम होतं ना तर त्याच वेळेला आपल्याला ही सगळी पानं वगैरे, जास्वंदीची पानंसुद्धा घेतलेली आहेत इथं मी. फुलं पण चांगलं इफेक्ट देतात आणि पानंसुद्धा खूप छान असं इफेक्ट देतात केसांना. तर इथं जास्वंदीची पानं, फुलं, कांदा, मेथी दाणे, कापूर, कोरफड घेतलेले आहे. कोरफड तुम्ही चिरून पण घेऊ शकता किंवा त्याच्या आतमधला जो गर आहे ना तर तो सुद्धा असा काढून कडकडीत तेलामध्ये असा घालून घेतला तरी चालेल. तर मी इथं एक कोरफडीच्या पानाचा गर घेतलेला आहे काढून. जर का तुमच्याकडे मोहरावळा असेल ना तर तो सुद्धा एक 2-3 मोहरावळे खिसून असे घेतले तरी चालेल. आणि वडाच्या ज्या काही पारंब्या असतात, जे खालचे शेंडे असतात कोवळे कोवळे, ते सुद्धा कडकडीत तेलामध्ये टाकले तरी चालतील. पण माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे जे काही घरामध्ये सामान आहे तर त्याच्यापासूनच मी असं आयुर्वेदिक तेल केलेलं आहे. तर एकदम मस्त इफेक्ट देणारे तेल हे, तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मी पहिला मेथीदाणे आणि कापूर तेलामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो काही आपण ठेचलेला कांदा आहे ना तर तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर कोरफडीचा गर घातलेला आहे. लिंबूची पानंसुद्धा घेतली आहेत बघा इथं, मी अगोदर सांगायचे विसरले. तर लिंबूची पानंसुद्धा आपल्याला घ्यायची आहे त्याच्यामध्ये. तर आणि त्याच्यानंतर जे काही जास्वंदीची पानं आहेत ना तर तीसुद्धा घालून घेतलेली आहेत. कडकडीत जेव्हा तेल गरम होतं ना तर तेव्हाच हे सगळं घालून घ्यायचे आणि एकदम घातल्यामुळे तेल जास्त झाल्यामुळे ते एकदम वरती आलेलं तेल तर थोडंसं थंड होऊन दिलं आणि त्याच्यानंतर जे काही राहिलेलं आपलं कढीपत्त्याची पानं, तुळशीची पानं आणि जे काही जास्वंदीची फुलं होती ना तर मी सगळी याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. तर जी काही आपण ही पानं वगैरे घातलेत, फुलं वगैरे घातलेत ना तर त्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे फुलांचा, पानांचा, कांदा वगैरे एकदम करपूस असं म्हणजे सगळा अर्क तेलामध्ये उतरला पाहिजे. तर तिथंपर्यंत आपल्याला हे सगळं तेल कडवून घ्यायचं आहे. त्यामुळं तेल घालताना जरा जास्त घालायचं, कारण मग ते सगळं आटेपर्यंत खूप असं तेल हे होतं, त्याच्यामध्ये शोषून घेतलं जातं आणि तेल कमी होतं. तर घालताना जास्त घातलं तरी आपल्याला तेलाची क्वांटिटी पण जास्त मिळेल. त्याच्यासाठी आपल्याला 1 लिटर जरी तेल घातलं तरी चालेल. जर का तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर अर्ध्या लिटरमध्ये सुद्धा तुम्ही हे तेल बनवू शकता आणि एकदम छान होतं. तर इथं कलर बघा थोडा थोडासा असा चेंज होतोय आता. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा हे तेल बनवलं तरी चालेल, पण माझ्याकडे लोखंडाची कढई नव्हती म्हणून मी ॲल्युमिनियमच्या ते कढईमध्येच हे तेल बनवलेलं आहे. लोखंडाची कढई असेल तर जरूर त्याच्यामध्ये बनवा, खूप छान असं रिझल्ट येतो. जास्वंदीची फुलं आणि जी काही पानं आहेत ना तर त्याचंसुद्धा नुसतंच तेल बनवलं ना तरीसुद्धा केस गळती एका आठवड्यामध्ये आपल्याला फरक जाणवायला लागतो. आणि मी बरेच दिवसापासून करत होते फक्त जास्वंदीचं तेल बनवायची, पण आता बघितल्यानंतर यूट्यूबवरती बघितल्यानंतर मी सुद्धा असं हे तेल बनवायला घेतलेलं आहे. आणि चुकून माझ्याकडून कडुलिंबाची जी पानं आहेत ना तर ती राहिली होती, तर मग तेल चांगलं कडेपर्यंत मी बाहेर जाऊन पटकन कडुलिंबाचं झाडं होतं तर तिथून पानं वगैरे अशी आणलेले आहेत आणि तीसुद्धा घातलेली आहेत. तर कडुलिंबाच्या पानाने काय होतं की जेव्हा आपल्या केशामध्ये जो कोंडा वगैरे ना तर तो सगळा निघून जातो, म्हणून मी थोडंसं घातलं आहे. कारण अजून थोडा वेळ आपण एक 15-20 मिनटं चांगलं हे कडकडीत असं तेल गरम केलं ना तर सगळीच पानं अशी हे होतात, कलर चेंज होतो आणि तेल सगळं तेलामध्ये पानांचा अर्क सगळा उतरला जातो. तर इथं बघा पूर्ण सगळी पानं अशी करपूस अशी मी भाजलेली आहेत आणि एकदम थंड वगैरे होऊन दिल्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे सगळं तेल. तर मी ते एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि त्याच्यावरती जे काही कापड आहे ना तर ते घालून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळं आपलं तेल व्यवस्थित नितळलं जाईल. आणि जे काही पानं वगैरे आहेत ना तर त्याच्यातला सगळं आपल्याला तेल असं काढून घ्यायचं आहे. मग कपड्यामध्ये घेतलं तरी पानांचा चुरा वगैरे आहे ना तर तोसुद्धा उतरला जात नाही खाली आणि एकदम छान असं हे आपल्याला तेल आता गाळून घ्यायचं आहे. तर या तेलाचा आठवड्यातून 2 वेळा जर मसाज केला केसांवर तर नक्कीच फायदा जाणवतो तुम्हाला. आणि केसाच्या ज्या काही सगळ्या समस्या आहेत ना तर त्या सगळ्या जवळजवळ पूर्ण सगळ्या निघून जातील आपल्या. तर आठवड्यातून हे 2 वेळा तेल जरी आपण लावलं, आदल्या दिवशी जे काही डोक्यावर आंघोळ वगैरे करायची असते ना तर त्याच्या आदल्या दिवशी पूर्ण तेल आपल्या डोक्याला लावून छान असं हलक्या हाताने मसाज करून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी जर डोकं धुतलं तरी चालेल. असं आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा लावू शकता डोक्याला तेल, तर महिन्यामध्येच तुम्हाला चांगला फरक जाणवायला लागेल. आणि मस्त स्वस्त आणि मस्त असं हे आपलं आयुर्वेदिक तेल असं तयार झालेलं आहे आज. आणि कलर पण बघू शकता तुम्ही, पूर्ण असा चेंज झालेला आहे. तर हे काही तेल आहे, तर मी सगळ्या ज्या काही बॉटल आहेत रिकाम्या माझ्याकडे, तर त्याच्यामध्येच भरून ठेवणार आहे. आणि माझ्याकडे एक आयुर्वेदिक तेल घेतलं होतं ह्याच्या अगोदर, वडाच्या पारंब्यांमध्ये तसंच बॉटलमध्ये तेल घालून ठेवलेलं, तर ती पण बॉटल तशीच होती माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तेल भरून ठेवलेलं आहे. आणि ज्या काही छोट्या तेलाच्या बॉटल्स होत्या ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे तेल भरून ठेवलेलं आहे. आणि मस्तपैकी असं हे तेल तयार केलेलं आहे आज. तर तुम्हीसुद्धा स्वस्त आणि मस्त हे आयुर्वेदिक तेल एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर लांब दाट आणि चमकदार केस असे कोणाला आवडत नाहीत, सगळ्यांनाच केस असे लांब असलेले आवडतात. तर हे तेल नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.